महापालिकेतील 1289 कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू होणार असून ही नववर्षाची भेट आहे. अशा प्रकारची योजना लागू करणारी सोलापूर महापालिका ही राज्यातील पहिली महापालिका असल्याची माहिती मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी रत्नराज जवळगेकर यांनी दिली.
महापालिकेतील वर्ग 1 ते 4 मधील सुमारे 1000 कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना 100% लागू करण्यात आली आहे. ही योजना लागू झाल्यापासून आतापर्यंतची कर्मचाऱ्यांची संपूर्ण रक्कम जमा करणारी सोलापूर महानगरपालिका ही राज्यातील पहिली महानगरपालिका ठरली आहे, अशी माहिती महापालिकेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी डॉक्टर रत्नराज जवळगेकर यांनी दिली. शासकीय सेवेत 2005 नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू नाही, त्या बदल्यात केंद्र शासनानं राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंमलात आणली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या योजनेची अपेक्षित पद्धतीनं अंमलबजावणी सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांबाबत करण्यात आलेली नव्हती, परंतु आता मात्र या योजनेचा लाभ सोलापूर महानगरपालिकेकडील सर्व पात्र कर्मचाऱ्यांना मिळावा यासाठी विशेष मोहिमेद्वारे प्रयत्न करून NPS योजनेची अंमलबजावणी विहित पद्धतीनं करून सुमारे 1389 कर्मचाऱ्यांना याचा लाभ देण्यात आलेला आहे. यापुढील वेतनातून कर्मचारी हिस्सा आणि महानगरपालिका हिस्सा नियमितपणे कपात करून दरमहा सुमारे 84 लाख रुपये इतकी रक्कम NPS योजनेसाठी जमा करण्यात येत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन स्वरूपात चांगली रक्कम मिळणार आहे. तसंच त्यांना त्यांच्या NPS योजनेतील रकमेवर चांगला व्याजदर प्राप्त होणार आहे, असंही महापालिकेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी डॉक्टर रत्नराज जवळगेकर यांनी सांगितलं.
2005, नोव्हेंबर 2005 नंतर शासनाच्या सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू नाही आहे. त्यांच्यासाठी नॅशनल पेन्शन स्कीम ही नवीन योजना केंद्र शासनाने लागू केलेली आहे. मी जेव्हा महानगरपालिकेत जॉईन झालो तेव्हा माझं असं लक्षात आलं की 2007-8पासून नॅशनल पेन्शन स्कीमच्या लोकांचे पैसे हे शासनाकडं म्हणजे NPSकडं गेलेले नाही आहेत. त्याबाबत माननीय आमच्या आयुक्त शीतल तेली मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आम्ही एक विशेष मोहीम राबवली आणि आत्तापर्यंत 2007-8पासूनचे आत्ता 24पर्यंतचे कर्मचाऱ्यांचे सर्व त्यांचा हिस्सा, महापालिकेचा हिस्सा आणि त्या दोघांवरील व्याज याची पैशाची तजवीज केली, त्यांचं पूर्ण हिशोब लावला आणि जवळपास 50 कोटी हे आम्ही NPSकडं वर्ग केलेले आहेत. आणि आता इथून रेग्युलर त्यांचे NPSकडं त्यांचे पैसे वर्ग होतील आणि त्यांना चांगला व्याजदर मिळेल आणि NPS आता रेग्युलर झालेला आहे. आमच्या माहितीनुसार ही महाराष्ट्रातली पहिली महानगरपालिका ठरलेली आहे की आत्तापर्यंतचे सर्व कर्मचाऱ्यांचे NPSचे पैसे हे NPSकडं सुपूर्द करणारी सोलापूर महापालिका ही पहिली ठरलेली आहे. त्याचा आम्हाला अभिमान आहे. कर्मचाऱ्यांचं काहीतरी भलं करतोय याबाबत माननीय आयुक्त आणि आमच्या वित्त विभागातील कर्मचारी यांना एक समाधान आहे.